नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा हा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि छान जावोत एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये संभाजीनगरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ शीतल महाजन या ताईंचा अत्यंत हृदयद्रावक, अंगावर शहारे आणणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. जेव्हा स्वामींची शक्ती आपल्या पाठीशी अत्यंत ठाम उभी असते तेव्हा आपल्या आयुष्याची दिशा ही कशी बदलत जाते हे प्रत्येकाला आज या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी सौ शीतल महाजन. मागील तीन वर्षांपासून मी स्वामींच्या सेवेत आहे. माझ्या मिस्टरांना ब्लड कॅन्सरचे निदान झाले आणि त्यातच आमचे संपूर्ण घर हे कोलमडून गेले. त्याच धक्क्यात माझे सासरे वारले. सतत वडिलांचं टेन्शन घेऊन माझ्या मुलालासुद्धा पॅरालिसिसचा झटका आला. घरामध्ये कमावतं कुणीच नव्हतं. अक्षरशः खायचे सुद्धा आता हाल होऊ लागले. मुलाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं की पतीला घेऊन जायचं मला समजत नसायचं, कारण परिस्थिती अत्यंत बिकट झाली होती. दोघांनाही खूप पैसा लागायचा. पैसा कुठून आणावं काहीच समजत नव्हते. माझे मिस्टर चांगल्या कंपनीत कामाला होते, मात्र त्यांच्या या अवस्थेमुळे त्यांचे काम बंद झाले. माझा मुलगा शिकत होता, ज्याच्यावर आमचे भविष्य होते, मात्र त्याच्यासोबतसुद्धा असे घडले, त्यामुळे आमचे भविष्यच अगदी संपून गेले. माझ्या सासऱ्यांचा आम्हाला कुठेतरी आधार असायचा, जे आमच्यासाठी काहीही करायला तयार असायचे, मात्र त्याचवेळी ते सुद्धा सोडून गेले आणि आमचे अक्षरशः हाल होऊ लागले. वाईट परिस्थिती आल्यानंतरच कोण आपलं आणि कोण परकं हे आपल्याला कळतं. अगदी तसंच काहीसं ज्या ज्या नातेवाईकांकडून आम्ही मदत मागितली त्या प्रत्येकाने आमच्याकडे पाठ फिरवली. त्याचवेळी जेव्हा माझ्यासोबत कुणीच नव्हते तेव्हाच मला स्वामींनी साथ दिली. ज्या भागात आम्ही राहतो तिथेच आमच्यासमोर नर्मदा काकू राहतात आणि एके दिवशी त्यांनी मला त्यांच्या घरी जेवणाचं आमंत्रण दिलं होतं, कारण त्यांनी गुरुचरित्र पारायण पूर्ण केलं होतं आणि त्याच्यासोबत अकरा गुरुवारसुद्धा पूर्ण झाले होते. त्यानिमित्तच त्यांनी अन्नदान करायचे ठरवले आणि मग शेजारी पाजारी सगळ्याच लोकांना त्यांनी बोलावले. मग मी सुद्धा त्यांच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. त्यावेळी बाजूच्या बायका म्हणत होत्या की नर्मदा काकूंवरती खूप मोठे संकट आले होते, खूप मोठा अपघात घडला होता, पण स्वामींमुळेच ते संकट टळले आणि त्यासाठीच त्यांनी हे व्रत जे आहे तर ते धरले होते. त्यांचा अनुभव ऐकून आपण सुद्धा स्वामी सेवा करावी असे माझ्या मनात आले आणि मग मी तिथल्याच एका शेजारच्या काकूंना विचारले. त्यासुद्धा स्वामींच्या मठात नेहमी जायच्या आणि नेहमी त्यांच्या तोंडात स्वामींचे नाव असायचे. मग त्यांनी मला स्वामी सेवा कशी करावी, स्वामी सेवेमध्ये कुठले नियम पाळावे हे सगळं काही सांगितलं. त्याच दिवशी बाजारातून मी स्वामींचा फोटो आणला आणि तो देवघरामध्ये ठेवला. मला खूप काही जमत नव्हते, पण रोज मी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप जो आहे तो दिवसभर करत असायचे. एक नाही, दोन नाही, तब्बल तीन वर्ष पूर्ण झाली आणि मी स्वामी सेवा ही निष्ठेने श्रद्धेने करत होती. पण मला प्रचिती काहीच येत नव्हती. माझे मिस्टर ब्लड कॅन्सरमुळे झोपून असायचे. असंख्य उपचार करूनही त्यांना मात्र कुठेच फरक येत नव्हता. कॅन्सरचं जे प्रमाण आहे ते कुठेही कमी होत नव्हते. दिवसेंदिवस त्यांची प्रकृती ही खालावत चालली होती. आता त्यांना कॅन्सरची दुसरी स्टेज होती. काय करावे मला कळत नव्हते. तीन वर्ष मी सेवा करत होती, अनुभूती काहीच येत नव्हती, मात्र अजूनही माझा विश्वास तसाच होता. मी नेहमी स्वामींना एकच म्हणायचे, स्वामी माझी एकच इच्छा आहे, माझं जे दुःख आहे, माझ्या आयुष्यात जी संकट आहेत ती दूर करण्यासाठी तुम्ही माझ्या घरात एकदा तरी या आणि माझ्या घरावर आलेलं हे संकट तुम्ही स्वतः दूर करा. मी नेहमी स्वामींना ही प्रार्थना करायची की स्वामी तुम्ही कधी घरी येणार आणि कधी मला या संकटातून बाहेर काढणार. तुम्हाला सांगते, श्रावण महिना सुरू होता. श्रावणातील शेवटचा सोमवार होता आणि त्याच दिवशी माझं गुरुचरित्र पारायण जे आहे त्याची सांगता होती. मी सात गुरुचरित्र पारायण केली होती. त्यात श्रावणातील या शेवटच्या सोमवारी या सातव्या गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन होतं. सकाळपासून पूजा पाठ, मंत्र, स्तोत्र, जप तप यातच माझा सगळा दिवस निघून गेला. त्याच्यानंतर संध्याकाळचे साडेसात वाजले असतील. मी नैवेद्य बनवलं, स्वामींच्या समोर ठेवलं आणि आरतीची तयारी सुरू केली.
वाटीमध्ये कापूर टाकला. कापूरची वाटी ही एका ताटात, आरतीच्या ताटात घेतली आणि आरती करणार तितक्यातच माझ्या समोर असणाऱ्या गुरुचरित्र पारायणावर आमच्या डोळ्यांदेखत एक भला मोठा नाग येऊन बसला. इतक्या वर्षात आमच्या भागात साप काय साधा विंचूसुद्धा आला नव्हता. कुठलेही कीटक पक्षी असे काहीच तिथे नसायचे. मग हा नाग, तो पण गुरुचरित्र ग्रंथावर आज उद्यापनाच्या दिवशी. सुरुवातीला मी खूप घाबरले. शेजारी पाजारी सगळ्या लोकांना बोलावले. सगळीच लोकं सापाला बघत होती, पण पकडण्याची कुणातच हिंमत नव्हती. मग बाजूच्याच एका भाऊंनी जे लोक सर्प पकडतात त्यांना बोलावले. ते आले, पण त्याच्या दोन मिनिटाआधी तो नाग गायब झाला. कुठे गेला, कसा गेला कुणालाच कळाले नाही. ते लोक संध्याकाळी अगदी रात्री आमच्या घरामध्येच वास्तव्य करून होते, कारण आम्ही सगळेच घाबरलो होतो. जर कुणाला हा नाग चावला तर खूप मोठे संकट आले असते. त्यामुळे जे लोक सर्प पकडतात आम्ही त्यांना तिथेच थांबायला सांगितले. पण तुम्हाला सांगते, त्या दिवशी तो नाग त्या ग्रंथावरती बसला आणि त्याच्यानंतर चमत्कारासारखा तो नाग गायब झाला. तो आम्हाला कधी दिसलाच नाही. जवळपास पंधरा दिवस उलटून गेले. त्या पंधरा दिवसानंतर ते जे गुरुचरित्र ग्रंथ आहे ते मी लाल रंगाच्या कापडात बांधून ठेवते, त्याच कापडामध्ये बांधण्यासाठी मी ठेवायला गेले. तेव्हा त्या ग्रंथावर मी जेव्हा नीट पाहिले तर त्या ग्रंथावरती दोन सुंदर अशी पावले उमटली होती, जी पिवळ्या रंगनाची होती आणि त्याला चंदनाचा वास येत होता. पुन्हा मी ती पावले बघत बसली. माझ्या बाजूच्या त्या नर्मदा काकूंनासुद्धा मी ती पावले दाखवली. तेव्हा त्यासुद्धा म्हणाल्या की हा काहीतरी चमत्कार आहे, हा खूप मोठा योग आहे, त्या सर्पाच्या रूपाने तुझ्या घरात साक्षात स्वामीच आले असावेत. आणि मग त्याच्यानंतर जो तो आमच्या भागातील हा ग्रंथ बघण्यासाठी येऊ लागला. ती पावले स्पष्ट ठळकपणे दिसत होती. मी स्वामींना म्हणायचे, स्वामी तुम्ही दृष्टांत देता, तुम्ही घरीसुद्धा आलात, तुम्ही मला दर्शनसुद्धा दिलेत, मग तरीही माझी परिस्थिती का बदलत नाही, माझे हे संकट का टळत नाही? मी असं म्हणत असतानाच तुम्हाला सांग, माझ्या पतीचे जे मेन बॉस आहेत, जे अमेरिकेत असतात, तर ते यांना पाहण्यासाठी आमच्या घरी आले. खरं तर वर्षातून दोन ते तीन वेळाच ते इंडियामध्ये त्यांच्या या प्लांटमध्ये येत असतात. आणि यावेळेस जेव्हा ते आले तेव्हा तिथल्याच वर्कर लोकांनी त्यांना माझ्या मिस्टरांबद्दलची सगळी हकीकत सांगितली आणि त्यांना पाहण्यासाठी म्हणून ते आले होते. आमची विचारपूस केली, मदतीचं आश्वासन दिलं आणि तुम्हाला सांगते, त्या दिवशी त्यांनी माझ्या हातात अकरा लाखाचा चेक दिला. हा चेक त्यांनी माझ्या मिस्टरांच्या मदतीसाठी दिला. अजून लागतील तर नक्कीच फोन करा असेही सांगितले. असा भला मोठा माणूस मी आयुष्यात पहिल्यांदाच पाहिला. जिथे नातेवाईकांनी सोडले तिथे यांच्या बॉसनी मात्र स्वामींच्याच रूपात येऊन आम्हाला जणू काही तारले. मग पुन्हा दोन चार दिवसानंतर आम्ही यांना घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलो. यांच्या बऱ्याच टेस्ट केल्या, त्यामध्येच यांच्या किमोथेरप्या सुरू झाल्या. तुम्हाला सांगते, जवळपास आठ किमोथेरप्या ह्या पंधरा दिवसांच्या प्रत्येक गॅपने सुरू होत्या. जशा आठही किमोथेरप्या पूर्ण झाल्या त्यानंतर पुन्हा यांच्या काही टेस्ट केल्या आणि तेव्हा त्या टेस्टमध्ये कळालं की यांचे सगळे रिपोर्ट्स आता नॉर्मल आहेत. जिथे यांना ब्लड कॅन्सरची तिसरी स्टेज दाखवत होती तिथे तो ब्लड कॅन्सर अचानक कसा गायब झाला हे मात्र काही कळाले नाही. तुम्हाला सांगते, यांच्या किमोथेरप्या सुरू असताना मी रोज यांना सकाळ आणि संध्याकाळ तारक तीर्थ तारक मंत्राचे पाणी द्यायचे. कदाचित त्या तारक तीर्थानेच यांचे सगळे रिपोर्ट हे नॉर्मल आले. आता ते ब्लड कॅन्सरमधून मुक्त झाले. सगळ्या लोकांशी बोलू लागले, हसू लागले, खेळू लागले, अगदी सगळ्या ठिकाणी ते फिरू लागले. मिस्टर बरे झाले, मात्र माझ्या मुलाचं एका बाजूचं पूर्ण अवयव हे निकामी झाले होते. आता मला त्याचीच चिंता असायची, तो कसा बरा होईल हे कळतच नव्हते. पण तुम्हाला सांगते, एके दिवशी यूट्यूबलाच प्रदीपदादांबद्दल माहिती मिळाली आणि मग मी माझ्या मुलाला घेऊन प्रदीपदादांच्या मठात गेले. तिथे गेल्यानंतर प्रदीपदादांनी मला माझ्या मुलासाठी काही सेवा दिल्या आणि त्यांनी सांगितले, घाबरू नका, तो अगदी ठणठणीत बरा होईल. दादांनी दिलेल्या सेवा घेऊन मी घरी आले. सलग सहा महिने त्या सेवा मी पूर्ण केल्या आणि तुम्हाला सांगते, त्या सहा महिन्यात पुन्हा एकदा चमत्कार झाला आणि माझ्या मुलाचे जे अवयव चालत नव्हते किंवा जे अवयव कुठल्याही गोष्टीला रिस्पॉन्स करत नव्हते तेच त्याचे निकामी अवयव पुन्हा पूर्ववत झाले. आता माझ्या मुलाची प्रकृती ही अत्यंत उत्तम होती आणि मग तो सुद्धा व्यवस्थित फिरू लागला, बोलू लागला, सगळं काही अत्यंत नॉर्मल होत गेलं. जसा तो नाग आमच्या घरात येऊन गेला तिथून खरं सांगायचं तर आमचे असंख्य प्रॉब्लेम दूर झाले, संकटं निघून गेली. यांच्या बॉसने जे पैसे दिले होते त्या पैशांमधूनच मी एक छोटासा व्यवसाय करायचे ठरवले. आमच्या समोरच एक पडीक जागा होती, त्या जागेमध्ये चार बांबू ठोकून पत्र्यांचा शेड दिला आणि तिथे एक छोटंसं हॉटेल सुरू केलं. सुरुवातीला मी वडापाव बनवायचे, समोसे असायचे, तर लागतील तसे मी जेवणसुद्धा बनवून द्यायचे. पहिले चार ते पाच महिने खूप कमी लोकं यायची, पण त्या चार पाच महिन्यानंतर तुम्हाला सांगते लोकांची गर्दी वाढू लागली. जिथे अपेक्षितही नव्हता तिथे मोठा धंदा होऊ लागला, नफा चांगला मिळू लागला आणि जवळपास एका वर्षामध्ये आम्ही त्या बांबूचे आणि जे शेडचे हॉटेल होते त्या जागी आम्ही मोठ्या स्लॅबचे हॉटेल बनवले. खाली आम्ही हॉटेल सुरू केले आणि वरती अजून एक गाळा काढून तो आम्ही भाड्यात रेंटने दिला, त्यामुळे त्याचे भाडेसुद्धा आम्हाला मिळायचे. आज आम्ही हॉटेलमध्ये व्हेज असणारे सगळेच पदार्थ ठेवतो. सकाळी नाश्ता, संध्याकाळचाही नाश्ता असतो आणि दुपार रात्री लंचमध्ये असणारे सगळेच पदार्थ असतात. लांबून लांबून लोक आमच्या हॉटेलमध्ये जेवणासाठी यायचे. शेवटी लोकांच्या मागणीचा विचार करून आम्ही तालुक्याच्या ठिकाणी अजून एक हॉटेल सुरू करूयात असे ठरवले आणि तिथेसुद्धा लोकांनी चांगला रिस्पॉन्स दिला. ताई म्हणतात, शून्य झालेले आयुष्य, शून्य असणारे माझे अस्तित्व स्वामींनी तारले. जेव्हा माझे हॉटेल चालतच नव्हते, जेव्हा एक महिन्यामध्ये गिराईक लागत नव्हते, तेव्हा पुन्हा एकदा मी तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली. जे तारक मंत्र म्हणून मी पाणी अभिमंत्रित करायचे ते तारक तीर्थ मी अख्ख्या दुकानात शिंपडायचे आणि त्याचाच काय तो चमत्कार झाला आणि माझे हॉटेल अत्यंत वेगाने सुरू झाले. त्याचवेळी माझे स्वामी सारामृत पारायण जे आहे ते सुद्धा सुरू होते आणि त्यामुळे कदाचित माझे जे काही आयुष्य बिघडले होते ते आयुष्य पूर्ववत झाले. ताई म्हणतात, खूप इच्छा होती की स्वामींनी घराला चरण लावे, स्वामींनी माझ्या घरामध्ये यावे आणि ती इच्छा स्वामींनी पूर्ण केली. त्या सापाच्या रूपात स्वामी घरात आले. स्वामी त्यांच्या चरणांचे ठसे सोडून निघून गेले. पण त्यानंतर मात्र स्वामींनी माझे अख्खे आयुष्यच बदलवून टाकले. माझे पती मरणाच्या दारातून परत आले. माझा मुलगा ठणठणीत झाला. आज हाताला चार पैसे आहेत, व्यापार, उद्योग सगळं काही माझ्याकडे आहे. खरंच स्वामी आयुष्यात आले आणि नशीब कसे बदलू लागले हे कळालेच नाही. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ.